आपण जी आता बैठक घेतो ना, त्याच्यामध्ये हे फार महत्त्वाचे मुद्दे तुम्ही जरा पॉईंट काढा, आपण त्याची चर्चा करू.
चालेल.
मानधन वाढ झाल्याच्या नंतर ते मुद्दे मार्गी लागतील, पण ती मानधन वाढ झाली पाहिजे, हे महत्त्वाचं.
सर, आपण ते पंचायत समितीला हे दिलेलं आहे, पाठीमागच्या वेळेला ज्या मागण्या आहेत त्या दिलेल्या आहेत, त्यांनी फक्त पूर्तता केलेली नाही आहे ना. ते पण पत्र आता ज्या वेळेला मिटिंग होईल आपली त्यावेळेला ते पण पत्र घेऊ,
हो हो चालेल.
कारण त्याला मला वाटतं ते दोन किंवा तीन वर्ष होते, त्यांनी अजून काहीच केलेलं नाही. ते फक्त आणि
तेरा तारखेला आता.
एकदा आम्ही
सोडून दिलं,
नाही नाही, मला काय म्हणायचं आहे,
उपोषण करायचं ठरलं होतं, त्यांनी सांगितलं होतं का आम्ही करू म्हणून, त्याच्यानंतर
काहीच नाही केलं त्यांनी.
ऐका ना, माझं एकच म्हणणं आहे का आपण एखाद्या संघटनेने किंवा एखादा कुणी एखाद्या व्यक्तीने अर्ज दिला त्याचं उत्तर तर आलं पाहिजे ना. उत्तरच देत नाही कुणी, कोणत्याही खात्यातले अधिकारी उत्तरच देत नाही. तहसीलदार असेल, संजय गांधी ऑफिस असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, कोणतेही ख खात्यातले अधिकारी त्याचं उत्तरच देत नाही. का आम्ही एखादा प्रश्न विचारला तर पाच टक्के निधी किती खर्च केला आहे त्याचं उत्तरच देत नाही. तर त्या लेखी असं उत्तर दिल्यानंतर भांडणं होणारच नाही ना संघटनेत.
आणि पंचायत समितीवाले तर म्हणतात आमच्याकडे पाच टक्के निधीच नाही आहे.
नाही. हां.
पंचायत समिती तर खर्चच करत नाही ते. बाकीच्या ग्रा पंचायत समित्या ते देतात बुवा, म्हणजे स- चाळीस ते साठ टक्केवाल्यांना तर निर्वाह.
आपण काय करूया, तीन महिन्यातली एक बैठक, अशा वर्षातल्या चार बैठका आपण प्रशासनावरून सगळे अधिकारी आपले संघटना मी हे आपले प्रश्न चालू होते,
तुम्ही ना आमदार साहेब म्हणले ना, त्याचे पॉईंट आउट काढा, म्हणजे कुठले कुठले मार्ग लागतील पटापटा.
नाही नाही, आहेत ना मुद्दे आहेत आमच्याकडे.
हां, म्हणजे अ, न- आपले ग्रामसेवक असतील, तलाठी असेल किंवा सर्कल असेल, म्हणजे ज्यावेळेस सगळे उपस्थित राहतील ना, समजायचं मग अ, एखादं जे गाव असेल, जुन्नर असेल किंवा बेल्हा असेल किंवा बाबा आळेफाटा असेल, म्हणजे त्या ठिकाणी तो लगेच प्रश्न मार्गी लागेल.
हां हां.
त्यावर बैठका चालू करू. काय झालंय?
आणि त्याच्यामध्ये काय करायला पाहिजे माहिती आहे, आपले जे संघटनेचे आहेत ना, ते ग्रामसेवक आणि ते यांच्या मिटिंग लावल्या पाहिजे. ग्रामसेवकपासून तर बी डी ओपर्यंत, बी डी ओ साहेबापर्यंत, त्यामध्ये सगळे एकत्र आल्याशिवाय ते जमत.
आणि दादा, आपल्या मार्गदर्शनात आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत दिव्यांग मेळावा झालेला नाही.
नाही
असा मेळावा घ्या का अख्ख्या महाराष्ट्रात नाव झालं पाहिजे.
आता ते तुम्ही घाईत होते ना, त्याच्यामुळे आपल्याला करता आलं नाही.
त्याच्यामध्ये सगळं साहित्य पण जागेवर दिलं जाईल. त्याच्यानंतर त्या लोकांना ऑनलाईन जे काही त्रुटी आहे, जसं ऑनलाईन प्रमाणपत्र आहे, you I D card आहे, त्यांच्या बँकेचे थंब वगैरे येत नाही, आधार कार्ड लिंक होत नाही, असे सगळे प्रश्न एकाच ठिकाणी फक्त दिव्यांग लोकांचाच विषय घ्या आणि एक मोठा कार्यक्रम घ्या.